जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मी बनविणार आहे घरच्या मसाल्याचे कैरीचे चटकदार लोणचे. हिंग आणि गूळ टाकून चवदार लोणचे करत आहे. या चमच्याने मी लोणच्याचा मसाला मोजून घेतलेला आहे. 1 किलो कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. कैरी अशी कडक पाहिजे, कुठेही नरम पडलेली नको. 1 किलो कैरीचे लोणचे बनविणार आहे. कैरीच्या घरीच फोडी करून घेतल्या. लोणचं घालताना काळजी घ्यायची की कैरीला अजिबात पाण्याचा अंश नको. लोणच्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, मिरची पावडर, मीठ, हिंग, मोहरीची डाळ, हळद, गूळ, सोप, मेथीदाणे, धने. कढई गरम झालेली आहे. 3 चमचे जिरे भाजून घेते. हलकंच भाजायचं आहे, आता काढून घेते. 3 चमचे सोप भाजून घेते. गॅस कमीच ठेवायचा. सोप भाजल्या गेलेली आहे, काढून घेते. 4 चमचे धने भाजून घेते. धने पण हलकेच भाजायचे. धने काढून घेते. 1 चमचा मेथी दाणे भाजून घेते, काढून घेते. 4 चमचे मीठ भाजून घेते. मीठ भाजून घेतले की त्यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही. मीठ काढून घेते. 5 चमचे मोहरी डाळ भाजून घेते, हलकेच भाजून घेते. त्यामध्ये पाण्याचा अंश नको म्हणून हे सर्व साहित्य थोडंसं हलकंसं भाजून घ्यावं लागते. भाजल्यामुळे लोणचं टिकायला मदत होते. 400 मिली शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेलामधून वाफ यायला पाहिजे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तेल थोडा वेळ थंड होऊ देते. तेल थोडं थंड झाल्यावर बारीक केलेला हिंग टाकते. गरम तेलामध्ये हिंग टाकला तर तो जळू शकतो. जिरे, सोप, मेथीदाणे आणि धने मिक्सरला जाडसर काढून घेतलं. त्यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेते, मीठ टाकून घेते, 1 चमचा हळद टाकून घेते, 4 चमचे मिरची पावडर टाकून घेते. त्याने छान कलरही येते. हा सर्व मसाला मिक्स करून घेते. हा सर्व मसाला हिंग टाकलेल्या तेलामध्ये टाकून कालवून घेते छान. या कोमट तेलामध्ये हा घरचा मसाला छान होऊ देते. तेलात टाकलेला मसाला पूर्ण थंडगार झाल्याशिवाय यामध्ये कैरीच्या फोडी टाकायच्या नाही.
हे मी आता थोडा वेळ थंड होऊ देते. घरचा मसाला थंड झाल्यानंतरच त्यामध्ये फोडी टाकायच्या. तेल थंड व्हायला ठेवलेलं आहे, ते आता पूर्ण थंडगार झालेलं आहे. थंड झालेला मसाला कैरीच्या फोडीवर टाकून घेते. हा मसाला पूर्ण फोडीला लागला पाहिजे. कालवून घेते. व्यवस्थित कालवलं की सगळ्या फोडीला मसाला लागतो. मसाला कालवून झाल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी लसूण कळ्या टाकते मी. लोणच्यामध्ये थोडा किसलेला गूळ टाकून घेते. गूळ लसणाच्या कळ्या टाकलेल्या व्यवस्थित कालवून घेत आहे. बघा किती छान कलर आलेला आहे लोणच्याला. व्यवस्थित कालवून झाले की त्यावर एक झाकण ठेवून रात्रभर तसंच ठेवून देते. दुसऱ्या दिवशी बघा कसं छान तेल वर आलेलं आहे. आता हे पूर्ण व्यवस्थित कालवून घेते. छान रसरशीत कैरीचं लोणचं झालेलं आहे. स्वच्छ कोरड्या उन्हामध्ये गरम करून घेतलेलं काचेच्या भरणीमध्ये कैरीचं लोणचं भरून ठेवलं की वर्षभर छान टिकते. ओला चमचा लोणच्यामध्ये कधीच टाकायचा नाही. भरणी थंड ठिकाणी ठेवायची. पाहिजे तेव्हा स्वच्छ कोरड्या चमच्याने लोणचं काढायचं. आपलं 1 किलोचं चटकदार लोणचं तयार आहे. बघा किती छान तयार झालं. कलर पण छान आलेला आहे. छान रसरशीत झालेलं आहे. घरच्या मसाल्याचं हिंग टाकून केलेलं, लसूण पाकळ्या टाकून केलेलं, थोडं गूळ टाकून केलेलं चटकदार आंबट गोड लोणचं आपलं तयार आहे. रेसिपी आवडली असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.